बदलापूरच्या पोदार शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी ध्वजारोहण करून सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक संभाजी शिंदे, पोलीस निरीक्षक प्रशांत थिटे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पोदार शाळेच्या माध्यमातून नेहमीच नवनवीन उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन एका थीमवर आयोजित केलं जातं. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर कात्रपच्या घोरपडे चौकात पथनाट्य करून स्वच्छतेचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला.
आणि आज आम्ही इकडे उपस्थित आहोत पोद्दार ब्रियो इंटरनॅशनल स्कूल. आज seventy six Republic Day celebration इकडे झाला. खूप मोठ्या थाटामाटात झाला, कारण की सगळी मुलं एवढी उत्साहित होते दरवर्षाप्रमाणे. आणि ह्या वेळेला विशेष म्हणजे आम्ही आज सॉईल इरोशन जे होते आहे त्याचं सॉईल कन्झर्वेशनसाठी आम्ही प्रोजेक्ट तयार तयार केलेला आहे. मुलांना त्याच्यासाठी तयार केलेलं आहे. मुलं सगळी स्किट परफॉर्म करणार आहेत स्ट्रीटवरती.